नातेवाईकांनी पगार विचारल्यावर काय सांगावे? पगार विचारण्याचे प्रकार. मित्रांनो, आपला पगार आणि आपला पगार किती आहे हा प्रश्न नेहमीच नातेवाईकांसाठी, शेजाऱ्यांसाठी कधी न संपणारा संशोधनाचा विषय आहे. जोपर्यंत आपण उत्तर देत नाही त्यांचं समाधान होत नाही आणि त्या प्रश्नाचा तगादा लावून ठेवतात. मग या नातेवाईकांना कसं उत्तर द्यावे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. खरं तर आपला पगार कितीही असला तरी तो दुसऱ्याला सांगितले की जास्तच आहे असे वाटते. म्हणून म्हणतात ना, पुरुषांना त्यांचा पगार आणि स्त्रियांना त्यांचे वय कधीही विचारू नये. आपला पगार आणि आपण काय करतो हे जेव्हा विचारलं जातं तेव्हा समोरचा व्यक्ती आपली लायकी ठरवत असतो की आपल्याला किती आदर व सन्मान द्यायचा आहे हे ठरवत असतात. कडू पण सत्य आहे. आपला पगार किती आहे हे दुसऱ्यांना सांगू नये, कारण माणसाची किंमत त्याच्या पगारावरून केली जाते. समजा जरी चुकून कोणाला पगार सांगितला तर लगेच हिशोब करून मोकळे होतात. महिन्याच्या अमुक अमुक खर्च होत असणार आणि मग बखळ शिल्लक राहत असेल. पण त्यांना कुठे माहिती असते, जेवढा पगार तेवढ्या गरजा देखील असतात. शिवाय इतरांपेक्षा पगार कमी असेल तर अरे रे खूपच कमी आहे की पगार, आणि जास्त असेल तर आ चांगलाच आहे की पगार. आपल्या आईवडिलांशिवाय कधीही कुणाला आपला पगार किंवा मासिक उत्पन्न सांगू नये, कारण जर कमी असेल तर लोक मनातून खुश होतात व जर जास्त असेल तर जळतात. जेव्हाही कोणी पगाराविषयी कोणी खोदून खोदून विचारले तर सरळ सांगा की तुम्हाला काय करायचे आहे किंवा कशाला पाहिजे आहे. बऱ्याच वेळेला समोरच्याला राग येतो, पण कधीही आपण किती कमावतो हे कोणाला सांगू नये. बस आपला खर्च पाणी निघून जातो असं सांगा. पगाराची रँडम रेंज सांगा, जसं हा 30-40 पर्यंत आहे, कसं तरी भागून जातो. त्यांना कन्फ्यूज करून टाका. तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला काय वाटतं माझा पगार किती असेल ते. जर त्यांनी काही रक्कम सांगितली तर त्यांना सांगा हो तेवढीच आहे, जेणेकरून ते खुश होऊन जातील आणि मग टॉपिक चेंज करा. सर्वसाधारणपणे जेव्हा तुम्ही तुमचा पगार इतरांना सांगता तेव्हा त्यांच्यात दोन प्रकारच्या भावना निर्माण होऊ शकतात. जेलसी फिलिंग, मत्सराची भावना, किंवा अ सेन्स ऑफ कॉम्पिटिशन, स्पर्धेची भावना. यापैकी कोणतीही गोष्ट तुमच्या विरुद्ध जाऊ शकते. तुम्हाला त्यांच्या वागण्यात बदल जाणवू शकतो. बऱ्याच प्रकरणामध्ये तुमच्यापेक्षा जास्त अनुभवी असलेला तुमचा सहकारी तुम्हाला जज करायला लागतात, तुमची प्रतिमा खराब करण्याचा प्रयत्न करतात. तुम्ही तुमच्या काही मित्रांसाठी बँक बनून जातात, तुमच्याकडून उधारी मागतात आणि मग तुम्ही द्यायला बंद केल्यानंतर त्यांना राग येतो. जॉब लागल्यावर नातेवाईकांना सांगूच नका जॉब लागला ते, आणि बाकी ज्यांना माहीत आहे त्यांना हे सांगू नका की नेमका काय जॉब करता. मग त्यांनी पगार विचारला की सांगा की माझा पगार आणि पप्पा थोडे देतात त्यात भागत असतं. परदेशात कमावणाऱ्या लोकांच्या पगारात इतरांना खास इंटरेस्ट असतो. लोक सरळ डॉलर, युरो, पाऊंडला रुपयांमध्ये कन्व्हर्ट करून परदेशात राहणारे करोडपती असा समज करून घेतात. त्यात युरोपमधले पगार हे अमेरिकेच्या मानाने कमी असतात. मग आमच्या अमक्याला तमक्याला अमेरिकेत एवढा पगार आहे, तुम्हाला फार मिळत नाही वाटतं असं देखील म्हणतात.
जर तुम्हाला कधी कोणी तुमचा नंबर विचारत असेल तर कधीही नंबर सांगू नका. संदिग्ध राहा, जेणेकरून ते हार मानून विचारणं बंद करतील. पगार विचारण्याचे प्रकार आहेत. 1. फक्त माहिती करून घेणारे. या लोकांना जगातल्या भेटेल त्या व्यक्तीचा पगार जाणून घेण्याची इच्छा असते. 2. तुलना करणारे. या प्रकारातील लोक आपल्या घरातल्या व्यक्तींच्या पगाराची इतर लोकांच्या पगाराशी तुलना करतात. 3. जळणारे. या प्रकारातील लोकांना समोरच्याचा पगार ऐकून कधीही आनंद होत नाही. नंबर 4. निर्लज्ज. या प्रकारातल्या लोकांना कोपऱ्यांपासून नमस्कार.